पिता पुत्र व पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन देवदूताचा मर्याला संदेश प्रभूच्या दूताने मर्यायेला संदेश दिला आणि ती पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भी संभवली नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझा ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळ येशू हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्याकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन महा मी प्रभूची दासी आहे तुझ्या शब्दाप्रमाणे हो नमो कृपा पूर्ण वरिये प्रभू तुझ्या तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळ येशू हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्याकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन आणि देव शब्द मनुष्य झाला आणि आम्हामध्ये राहिला नमो कृपा पूर्ण वरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळ येशू हे पवित्र मर्या देवाची आई आम्हा पाप्या विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन क्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून हे पवित्र देवमाते आम्हासाठी विनंती कर आपण प्रार्थना करूया हे प्रभू तुझ्या पुत्राच्या देहधारणेचा संदेश दूताने आम्हाला दिला त्याच्या दुःख सहनाच्या व कृसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो आमेन नवले तो नावे तस्य वारण ज्ञानविघ्ने कोडि व्याधि बरे प्रस्तावना प्रिय बंधू भगिनीनं परमेश्वराचा मान भक्त चमत्कार करता संत अंतोनी ह्याच्या भक्तीसाठी आपण एकत्र जमलो आहोत प्रभू ख्रिस्त म्हणाला होता जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे मी हजर आहे आज आपण संत अंतोनीतर्फे प्रभुचरणी एकत्र जमलो आहोत या भक्तीद्वारे आपण देवाच्या अधिक जवळ यावे म्हणून या भक्तीपूर्वी आपली मने अंतकरणे तपासून पाहूया कारण कोणतीही प्रार्थना व भक्ती ही शुद्ध अंतकरणाने वावळ असावी दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांची आठवण करून संतंतुनीतर्फे प्रभू परमेश्वराकडे क्षमा मागूया आता आपण क्षणभर शांत राहून आपल्या पापांची आठवण करूया सर्वजण सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा भगिनींजवळ मी कबूल करते की कल्पनानी शब्दानी कृत्यानी व हैगईनी मी फार पापे केले आहेत माझा अपराध माझा अपराध हा माझा फार मोठा अपराध म्हणून नित्य कुमारी मर्या, सर्व देवदूत सर्व संत ह्यांना व तुम्हा बंधू भगिनींना हो मी विनंती करते की आप माझ्यासाठी आपल्या प्रभु परमेश्वराजवळ प्रार्थना करा हे प्रभू परमेश्वरा आम्ही पश्चातापी अंतकरणाने तुझ्याकडे पापांची कबुली देऊन क्षमा मागितली आहे तू दयाळू आहेस पुत्राप्रमाणे तू आमचीही वाट पाहत आहेस याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो आभार प्रभो परमेश्वरा संतोरीच्या मध्यस्थीने आम्ही तुझ्याकडे प्रार्थना व विनंत्या केल्या होत्या आमच्या प्रार्थनेला तू होकार दिलास व मागण्या पूर्ण केल्या त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो विनंत्या हे संत अंतोनी वक्तृत्व विद्वत्ता व परमेश्वरावरील अढळ श्रद्धा याद्वारे तू सुवार्ता प्रसाराचे कार्य केलेस आपल्या कुवतीप्रमाणे आम्ही सुद्धा सुवार्ता प्रसाराद्वारे देवराज्य प्रस्थापित करण्यास सहाय्य करावे म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो हे अंतुनी आम्ही मनमोकळेपणाने सर्वांप्रती प्रेमभावना जोपासून सर्वांबरोबर न्यायनीतीने शांतीप्रितीने जीवन जगावे म्हणून प्रभूकडे आमच्यासाठी याचना कर हे धन्य अंतुनी ह्या नोयनात सहभागी झालेले व जे होऊ शकले नाहीत अशा सर्व भाविकांचे वैयक्तिक हेतू सफल व्हावेत म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो आज व ह्या आठवड्यात ज्यांचे वाढदिवस आहेत लग्नाचे वाढदिवस आहेत त्यांना चांगले आरोग्य व उदंड आयुष्य लाभावे त्यांच्या कुटुंबावर प्रभूचा आशीर्वाद द्यावा म्हणून आपण संत अंतोणीकडे मध्यस्थीची प्रार्थना करूया हे संत अंतोनी आजच्या तरुण तरुणीने तुझे अनुकरण करावे व प्रभूच्या मायात काम करण्यास तरुणांना प्रभूचे हाक ऐकू यावी म्हणून तू त्यांच्यासाठी विशेष प्रार्थना करावी अशी विनंती आम्ही तुसकडे करीतो जे शारीरिक मानसिक व आध्यात्मिक आजाराने पछाडलेले आहेत जे हॉस्पिटलमध्ये आहेत ज्यांच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत व होणार तसे आहेत तसेच ज्यांच्या शारीरिक चाचण्या झाल्या आहेत त्यांचे रिपोर्ट नॉर्मल येण्यास त्यांना प्रभूचे साह्य मिळावे म्हणून हे संत आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो निसर्गाचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे निसर्गाचे नुकसान न करता पर्यावरणाचे महत्व प्रत्येकाला कळावे तशी प्रेरणा आपणाला लाभावी म्हणून या संत अंतुनीच्या मध्यस्थीने देवाजवळ प्रार्थना करूया जे सुशिक्षित बेकार आहेत व जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नोकऱ्या मिळाव्यात जे दारूच्या व कुसंगतीच्या आहारी गेलेले आहेत त्यांची मुक्तता व्हावी जे अपत्यहीन आहेत त्यांना मातृत्वाचा व पितृत्वाचा लाभ व्हावा ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळावा जे प्रवास करणार आहेत व जे प्रवासात आहेत त्यांचा प्रवास सुक्कर व्हावा म्हणून हे संतुनी आम्ही तुझ्या मध्यस्थीची याचना करतो ह्या आमच्या सर्व मागण्या व तुझ्या पायाशी असलेल्या सर्व विनंत्या तू प्रभू परमेश्वरापाशी नेऊन आमच्यासाठी मध्यस्थीची प्रार्थना करावी अशी याचना आम्ही तुसकळी करीतो परमेश्वरा करुणा करा आमुची प्रार्थना स्वीकार आमच्या स्वर्गीय हो बापा तुझे नाव पवित्र मानले जाऊ तुझे राजे हो जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तसे तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस पण धन्य पासून सोडवू आमेन न हे पवित्र मर्ये देवाचे आई आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन पिता पुत्र पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्वदा हो आमेन नोव्हेनाचा दहावा दिवस थोर संत अंतोनी परमेश्वराजवळ मध्यस्थी करणाऱ्या भाग्यवंत संता तू पावित्र्याचे सुकुमार व सुवासिक पुष्प आहेस इतकेच नव्हे तर अपवित्रतेने कोमेजलेल्या फुलास सर्व शक्तिमान परमेश्वर तुझ्या मध्यस्थीने पुन्हा सजीव करून त्यास नवी टवटवी आणेल अशुद्धतेच्या भयानंदरीत जग बुडाले असता व ज्या दुर्गुणाने नरकांतील आत्म्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत जात असता हे थोर सांगता तुझ्या वाकचातुर्याच्या बळाने तू अशुद्धतेचे दुर्गुण नाहीसे केलेस व मानवजातीचा उदार केलास हे खरोखरच प्रशंसनीय आहे ईश्वरी सहाय्याशिवाय कोणतेही कार्य होणे शक्य नाही यासाठी परमेश्वराचे हे अद्भुत सहाय्य संपादन करण्यास तू आम्हासाठी प्रभुचरणी प्रार्थना कर व आमचे आत्मे शुद्ध कर उधार कर आमचा उद्धार प्रार्थना धन्य संत क्रिस्ताच्या भूषणा आणि वैभवा धन्य संत अंतोनी देवाच्या व शेजाऱ्याच्या प्रथेने भरलेल्या आम्ही तुझा गौरव करतो व ज्या कृपा देवाने तुला दिल्या त्याची वाखाण करतो आमच्या पवित्र पित्याच्या महान सोबत्या आम्ही नम्रतेने तुला वंदन करावयास आलो आहोत तुझ्या गौरवार्थी जे कोणी पीडित तुझा धावा करतात त्यास सहाय्य करण्याची तू दिलेल्या वचनाची आम्ही तुला आठवण करून देतो तसेच अनेकांना तुझ्या दयापूर्ण वचनाची जाणीव झालेल्याचीही आम्ही तुला आठवण करून देतो याचकांची तू कधीच निराशा केली नाहीस प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आमच्या सर्व अडचणी आम्ही तुझ्यापुढे सादर करतो पहा हे आमचे दुःखी डोळे तुझ्यावर विसंबून आहेत आमची धडधड ते हृदय तुझ्या सहाय्याची अपेक्षा करीत आहे तुझी कृपादृष्टी आम्हाकडे लाव मानवी दुःखाची पुरी जाणीव असलेल्या तू आमचे कृपा करून ऐकून घे भाविकांनी इथे आपल्या सर्व गरजा व आठवाव्यात हे संत अंतोनी देवाच्या अक्षय चांगूपणापासून आम्हाला विश्रांती मदत आणि सांत्वन दे जगाच्या तारणाऱ्यावरील तुझ्या निस्सिम प्रेमामुळे तू आमच्या विनंत्या त्याच्या पुढे करून कृपा मिळव अशी आम्ही तुझी आराधना करतो सर्व सामर्थ्यशीर असलेल्या धन्य संता अंतोनी अशुद्ध आत्म्याने पछाडलेल्या लोकांना बरे करण्यासाठी हरवलेली मानसिक शांती पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी तसेच हरवलेल्या वस्तूंचा शोध करता म्हणून देवाने तुझी निवड केली ह्या तुझ्या अधिकारांवरून आणि गुणांवरून तू आम्हाला सहाय्य करू शकशील अशी आम्हाला आशा आहे आपला प्रेमळ तुझ्या प्रार्थना कधीच नाकारणार नाही देव नम्रतेने केलेली प्रार्थना आनंदाने ऐकतो तेव्हा तुझ्या मध्यस्थीने ते केलेल्या प्रार्थना कधीच नाकारल्या जाणार नाहीत तू जगात असताना देखील देवाने तुला पसंत केले तुझ्या इच्छा आणि तुझे हृदय त्याच्यासारखेच होते म्हणून तुझ्या विडावणीने देव सर्वात सहाय्य करतो आता तर तू त्याचा जवळचा मित्र झाला आहेस परमेश्वराच्या राज्यात तू त्याच्याबरोबर राज्य करीत आहेस तो नाकारील अशी एकही वस्तू असू शकेल काय आमच्या तारणाऱ्याच्या स्वर्गीय सोपत्या तू आमचाही सोबती हो खरोखर आम्ही अभागी पापीमान आहोत तरी सुद्धा येशू आम्हासाठी मरण पावला आमचा आत्मा त्याच्या डोळ्यासमोर मोलाचा आहे आणि त्याचा पिता हा आमचा सुद्धा पिता आहे त्याच्या रक्ताने मोक्ष मिळविलेल्या हे संत अंतोनी आम्ही तुझे भाऊ बहिणी आहोत म्हणून आम्हावर दया कर ज्या येशूवर तू प्रेम करतोस त्यावर आम्ही सुद्धा प्रेम करतो आमची प्रार्थना ऐकण्यास व आम्हाला विश्वासाने आमची कर्मे करण्यासाठी त्याची करुणा भाग सद्गुणांचे आणि धर्मांचे आम्ही मनोभावे महत्व वाढवावे व देवाच्या आज्ञा पाळाव्या ह्यासाठी त्याची आराधना कर असे देवाकडून आमचे हित होईल संत अंतोनी येशूच्या भक्तिमान सोपत्या आमच्या सर्व गरजा व अडचणी आम्ही तुझ्यावर सोपवितो तुझ्यासारखे स्वर्गीय सुख उपभोगण्यासाठी आम्हाला मदत कर आम्ही हे आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाऊ तुझे राजे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो आमची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पुढ देऊ नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडव आमेन नमो कृपा पूर्ण वये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे ધન્ય તું સ્ત્રી મધે અને ધન્ય તુજા ઉદરાચે ફળ એશુ હે પવિત્ર મરિયે દેવાચ મા પાપયેન કરિતા વિનંતી કર આતા અને આમ્ચા મરણા છે નમો કૃપા પૂર્ણ મરિયે પ્રભુ તુજા ઠાઇ આ ધન્ય તું સ્ત્રી મધ્ય અને ધન્ય તુજા ઉદરાચે ફળ એશુ હે પવિત્ર મરિયે દેવાચ મા પાપિયે કરિતા વિનંતી કર આતા અને આમ્છા મરણા ચેળી આમેન નમો કૃપા પૂર્ણ મરિયે પ્રભુ તુજા ઠાઇ આ ધન્ય તું સ્ત્રી મધે અને ધન્ય તુજા ઉદરાચે ફળ એશુ હે પવિત્ર મરિયે દેવાચ મા પાપિયા કરિતા વિનંતી કર આતા અને આમ્ચા મરણા છે નમો કૃપા પૂર્ણ વરિયે પ્રભુ તુજા ઠાઇ આ ધન્ય તું સ્ત્રી મધ્યે અને ધન્ય તુજા ઉદરા ચ ફળેશુ હે પવિત્ર મરિયે દેવાચ મા પાપિયા કરિતા વિનંતી કર આતા અને આમ્ચા મરણા છે વેળી આમેન નમો કૃપા પૂર્ણ વરિયે પ્રભુ તુજા ઠાઇ આ धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाचे वेळी आमेन नमो कृपा पूर्ण बलिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण बलिये प्रभू तुझ्या ठाई आहे પિતા પુત્ર અને પવિત્ર આત્મા ગૌરવ સંત અંતોની લિટાનિયા हे ईश्वरा आम्हावर दया कर हे ईश्वर अमावर दया कर हे ख्रिस्ता आम्हावर दया कर हे क्रिस्ता अमावर दया कर हे ईश्वरा अमावर दया कर हे ख्रिस्ता आमच्या एक हे ख्रिस्ता आमच्या एक हे ख्रिस्ता आमच्या ऐकून घे हे ख्रिस्ता आमच्या ऐकून घे हे देवा स्वर्गांतील बापा अमावर दया कर हे देवपुत्रा जगत तारका अमावर दया कर हे देवा पवित्र आत्म्या अमावर दया कर हे पवित्र त्रैक्या एकच देवा अमावर दया कर पवित्र मरिया आम्हाला पापांपासून मुक्त कर आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो मर्या मातेचा भक्त आहे आमच्यासाठी प्रार्थना कर।, कर संत संतोनी जो संत फ्रान्सिस असिसीचा अनुयायी आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो चर्चा प्रेषित आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो आज्ञेचा पालक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो प्रायश्चित करणाऱ्यांसाठी मध्यस्थी करतो आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी ज्याच्या हातात येशू आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो चर्च प्रकाश आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतांतोनी जो आज्ञेचा आदर्श आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो दारिद्र्यांचा राखणदार आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो सेवेचे गुलाब आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोने जो दुष्टांचा नाशक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतांतोनी जो क्षमेचा पूल आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोने जो प्रवाशांचा मार्गदर्शक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो अद्भुत शक्तींचा सा साठा आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मुक्यांना वाचा देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो बहिऱ्यांना ऐकण्याची शक्ती देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो आंधळ्यांना दृष्टी देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो अपंगांना बळ देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो अशुद्ध आत्म्याचा नाशक आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो हरवलेल्या वस्तूंचा शोधकर्ता आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो वारावाद शांत करतो आम्हाला मदत कर संत अंतोनी सर्व वाईटांपासून आमचे रक्षण कर संत अंतोनी सैतानाच्या तावडीतून आमचे रक्षण कर संत अंतोनी युद्ध आणि आमच्या शत्रू पासून आमचे रक्षण कर संत अंतोनी मन शांत करणाऱ्या प्रत्येक घटने पासून आमचे रक्षण कर संत अंतोनी आमच्या संपूर्ण जीवनात आमचे रक्षण कर जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हाला माफ कर हे प्रभू जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आमच्या ऐकून घे हे प्रभू जगाची पापे दूर करणार करणाऱ्या हे देवाच्या कोकरा अमावर दया कर हे प्रभू संतोनी नवलाच्या भागी वंता तू होता स्वीर कुटुंबाचा संतन तो दिन आवलाचा भागी बनता तु हो तास्फिर ज्यांचा कुटुंबाचा तु मागा मापा प्यान करिता मर्णा जेवे यानी आता तु मागा मापा प्यान्तु प्यान्तु मरणाचे वेळी आणि आता संतोणी नवलच भागी बनता तू होता स्पिरग्यांच्या कुटुंबाचा संतोणी नवलच भागी वन्ता। तू हो तस्वीर कुटुंबाचा